एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्या गोरगरीब महिलांना खऱ्या अर्थानं प्रत्येक महिन्याला आधार मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आणि ते लाडकी बहीण योजनेचा जो पैसा आहे तो थेट तुमच्या बँक खात्यावर येतो का नाही? माझ्या लाडक्या बहिणीनो, इमानदारीने सांगा, तुमच्या लाडक्या भावानी पहिली योजना महाराष्ट्रात कोणी राबवली? त्याचं नाव काय? जरा जोरात सांगा. एकनाथ शिंदे साहेब. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी योजना सुरू करणारा नेता आणि आता आपल्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद जर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा निशाणी आहे धनुष्यबाण, त्याला ही तुम्हाला आता आशीर्वाद देण्याची संधी मिळालेली आहे. पहिल्यांदा धनुष्यबाण या उदगीरमध्ये निवडणूक लढवत आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, सुधाकर भालेराव जे बी काही तुमच्या समोर जे मी तोंडातून शब्द बोलेन, माझ्या जन्म दिलेल्या आई वडिलाची शपथ घेऊन सांगतो, जर माझ्या तोंडून एकही शब्द जर खोटा निघाला आणि ते जर तुम्हाला राजकारण म्हणून जर तुम्हाला बोलत असेल तर इमानदारीने सांगतो, निवडणूक तर बाजूला सोडा, उद्याचा सूर्योदय सुद्धा मला बघायला मिळू नये, माझी अंतिम यात्रा निघाली तरी चालेल, परंतु तुम्हाला मी खोटं बोलणार नाही. रक्ताचं पाणी करेन, परंतु ह्या उदगीरला चोराचा अड्ड्याचा जो सुळसुळाट मातलेला आहे, त्या लुटारू लोकांनी जे आता उदगीरला उद्ध्वस्त करायला घेतलेला आहे, त्याच्या तुम्हाला कहाण्या सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की रात्र वैर्याची आहे, दुश्मन तेज आहे, आपणाला आता सावध होण्याची आवश्यकता आहे. म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी आवर्जून सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. तुम्ही विचार करून बघा, सुधाकर भालेराव आमदार होण्याच्या अगोदर जे जे कोणी लोक तुम्ही इथं उदगीरमध्ये राहताय, जे जे कोणी इथं सिनियर लोक तुम्ही राहिलेले असाल, उदगीरला मी आमदार होण्याच्या अगोदर हे सिमेंट रस्ते होते का फक्त ते आठवण करून बघा. इमानदारीनं तुम्हाला तुमच्या आई वडिलाची शपथ आहे, माझ्या बी आई वडिलाची मला शपथ आहे, कुठल्या देवाला मानताय, कुठल्या धर्माला मानताय, त्याला तुम्ही आठवण करून सांगा, ह्या उदगीर मधले सिमेंटचे रस्ते कोणी केले ते सांगा. आमदार सुधाकर भालेराव असताना झालेत का नाही सांगा, इमानदारीनं हातवरी करून झालेत का नाही? ए इकडे बसलेले जरा अंधारात बसला लोकाला दिसला गेले सांगा, जर खऱ्या अर्थानं भालेरावच्या काळात रस्ते झाले. आता दुसरा प्रश्न, बिदरला जायचं रेल्वे फाटक, लातूरला जायचं रेल्वे फाटक, घंटा घंटा ताटून दांडा उभा करायचे आणि ते फाटक उभं राहायचं. तास तास तुमच्या गाड्या ताटकळत बसत होत्या का नाही? बसत होत्या का नाही? आणि ती ट्रॉफिक दूर करण्यासाठी काय केलं तर उड्डाण पूल केलं. उड्डाण पूल ह्यांच्या बापाला तर माहित आहे का रे भाडकावनो? लक्षात घ्या, हे उड्डाण पुलाची याद करा रे हरामखोरानो. भालेराव आमदार होता म्हणून त्याच्यावरून चालला सरळ पलीकड आणि सरळ अलीकड, नाहीतर बोंबलत बसलो असतो रेल्वेच्या फाटकावर. याद करा रे हरामो. अरे माझ्या मतदारांना तुम्ही फसवलंय आणि निवडणुकीमध्ये तुम्ही फसवून निवडणुका जिंकलेल्या आहेत. सांगा म्हणा ह्या आमदाराला, अरे 2019 ला तू आमदार झालास, कसा आमदार झालास रे? पैसे वाटून झालतास का? सांग सांग, तुझ्या बापाची आईची शपथ घेऊन पैसे वाटून आमदार झाला असेल तर सांग, मी उद्याच्या उद्या जीवनातून संन्यास घेतो. का वाटलाच रे काल 2024 ला पैसे? मंत्री झालतास म्हणूनच ना. मंत्री झालास म्हणून उदगीरला लुटलास आणि लूटमाफ करून जर तू गोरगरिबाला जर फसवला असशील तर हे पाप लागल का नाही रे ह्याला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दानातलं दान, पवित्र मतदान कशाला दिले रे? विकत घ्यायला, विकत द्यायला? अरे पुण्यवानासाठी दानातले दानाचे प्रकार आहेत. अन्नदान आहे, कन्यादान आहे, देहदान आहे, नेत्रदान आहे, अश्वदान आहे, हस्तिदान आहे. तसंच लोकशाहीतलं पवित्र असं मतदान काय काय रे? सांगा काय? अरे जोरात सांगा काय? उद्या काय? मग ह्या चोराला करणार आहो का? अरे हात वरी करून सांगा, ह्या चोराला करणार आहो का? अरे ह्यांच्या पायाखालची इमानदारीनं माती घसरली आहे. ए राठोड, जरा इकडे सावली उन्हा इकडे बस, उजेडात अंधारात दिसना गेलाय. इथं बस जरा समोर, पाया खाली करून बस वाटलास. रात्रंदिवस मेलं हे, कधी मनसेमध्ये, कधी इकडं, कधी कंसात, कधी तिकडं. मी म्हणलो होतो रे, म्हणलं ये रे इकडं भाजपमध्ये. त्यावेळेस हे भाजपचे तर दलाल एवढे बेकार झाल्यात. अरे नव्हती रे भाजप इथं इमानदारनं, माझ्यामुळे भाजप मोठी झाली. आता संपू लागले का नाही रे? भाजप संपू लागले का नाही? आणि कोणी संपवलं रे? दलालानी, दलालानी संपवलं रे, दलालानी, चोऱ्या करणाऱ्या दलालांनी संपवलं. भाड्यानं होते रे हे दलाल. मी आमदार होण्याच्या अगोदर भाड्यानं राहत होते, आता ह्यांचे बंगले झाल्यात. आणि पुन्हा काही लोक अशी वटी पसरून आले आणि वटीत मी घेतलं तर वटीच फाडून गेले माझी. काय सांगू तुम्हाला. आणि लिंबोटीचं पाणी नांदेड जिल्ह्यातून रे इमानदारीनं माईचं पाणी आणलं नांदेड जिल्ह्यातून. हे बदमाश मी आमदार असताना, ए ऐकलं लाव का, नांदेड जिल्ह्यातून पाणी आणताना हे बदमाश काय म्हणावं माहित आहे? हे भालेरावला येड लागले म्हणजे. आम्ही म्हणलं, त्या पत्रकारांनी मला फोन केले, भालेराव साहेब तुम्हाला येड लागले. अरे म्हणलं काय झाले सांग. नाही, इथं पत्रकार परिषद बसले आणि तुम्हाला येड लागले म्हणलं. अरे झाले काय सांग म्हटलं पहिलं. नाही, ते नांदेड जिल्ह्यातल्या लिंबोटीचं पाणी उदगीरला कसं येतंय म्हणून हे भालेराव येडा झालाय म्हणून. हे इमानदारीनं सांगतो, तुम्ही मला दोनदा आशीर्वाद दिला. लिंबोटीच्या धरणाचं पाणी तुम्ही जर मला आमदार केलो नसतो, माझ्या आईची शपथ, माझी आई जिवंत नाही. हे भाडकाऊ किती जरी खोटं बोलत असली तर मेलेल्या मड्याला सरणावर जाळण्याच्या अगोदर संस्कृतीमध्ये आपणाला पाणी पाजवा म्हणतात. पाणी मेलेल्या मड्याला पिते का होते मड पाणी? गारीत पुरताना परत म्हणतात पाणी पाजवा म्हणतात. कुणी जर तिकडून पळत पळत येऊ लागला जवळचा नातेवाईक, थांबा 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 म्हणतात. मेलेल्या माणसाला पाणी पाजू द्या म्हणतात. पाणी पितंय का त्यानं? अरे तुमच्या जिवंत आत्म्याला पाणी पाजवणार हा सुधाकर भालेराव आहे. का खोटं बोलता रे? पाप लागल तुम्हाला, पाप. तुमचे तोंडन चिती झडून जातील हरामखोरानो. सरळ सरळ खोटं बोलताय गरिबांना. अरे माझ्या अवकातीत कधी स्वतःला मोठेपणा करायची सवय नव्हती. अरे मी कधी विचार केला नाही, मला तुम्हाला कधी एक रुपया द्यायची गरज पडली नाही आणि तुम्ही मला मागितलं नाही. आणि मी इमानदारीनं दोनदा आमदार झाला म्हणून कधी मोठेपणा केला नाही, कधी कुठलं नारळ फोडलं नाही, उड्डाण पूल मी केला म्हणून सांगितलं नाही, लिंबोटीचं पाणी मी आणला म्हणून सांगितलं नाही, तुमचे सिमेंटचे रस्ते केला म्हणून सांगितलं नाही. काय काय सांगू तुम्हाला. नॅशनल हायवे लातूरला जायला कमरा दुखत होत्या, गुडघे दुखत होते, मोटरसायकल पडलं की मरून जात होतो. तिकडे नांदेडला जायला, इकडे हैदराबादला जायला, हे नॅशनल हायवे कोणी केलं रे? सुधाकर भालेरावनी केलंय. सांग म्हणाव त्याला, ये म्हणाव चौकात, सांग म्हणाव तिथं तथागत भगवान गौतम बुद्धाचं धम्माचं स्थळ बनवलाय, ये म्हणाव ह्या आमदाराला आणि सांग म्हणाव तिथं इमानदारीनं तथागत गौतम बुद्धाची तुला शपथ आहे, हे जर सगळे तुझे असतील तर जीवनातून संन्यास घेतो रे. लबाड कशाला बोलतोस, लबाड कशाला बोलतो? आणि दलालानो, दलाली करायसाठी तुम्ही ससे मारायला निघाल्यासारखे मारायला निघाला. जर इथं शिवसेनाकाला तुम्हाला पाडायसाठी किती रुपये लावले तर तुम्हाला डावावर किती रुपये, किती, ए किती, 5-5 हजार. तुम्हाला पाची वाटणं जर नाही पळून गेलो माय, हे निवडणूक होऊ द्या, तुम्ही फक्त आशीर्वाद द्या. धनुष्यबाण लाडक्या भावाचा पक्ष आहे, या लाडक्या भावाच्या पक्षाला.